नमस्कार, माझं नाव आरोही आहे. माझ्या चॅनलचं नाव Arohi E learning studio and Manoranjan आहे. आज मी माझ्या मित्रांना श्लोक शिकवणार आहे. वंदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूचे, सहज स्मरण होते आपल्या बांधवांचे. कृषीवल कृषी कर्मी राबती दिनरात, श्रमिक श्रम करुनी वस्तू त्या निर्माण. स्मरण करुनी त्यांचे अनेक सेवा खुशाल, उदर भरण वाहने वाहवे चित्त हो विशाल. आता मी तुम्हाला एक एक लाईन समजवून देते. वंदनी कवळ घेता नामा घ्या मातृभूचे, म्हणजे आता हे जे आहे आपला मॅप, त्याच्याच बदल हे दोन लाईन लिहिले आहेत. वंदनी कवळ घेता नामा या मातृभूचे. आता आपण सेकंड लाईन बोलू. सहज स्मरण होते आपल्या बांधवांचे, म्हणजे हे दोन मुलं बोलत आहेत की सहज स्मरण होते आपल्या बांधवांचे, म्हणजे हा जो पूर्ण श्लोक आहे ते ते दोघी मुलं बोलत आहे. कृषीवल कृषी कर्मी राबती दिनरात, म्हणजे आता हे जे शेतकरी आहे ते आपल्यासाठी खूप कष्ट करतात. राबती म्हणजे खूप कष्ट करणे, म्हणजे हार्ड वर्किंग इंग्लिशमध्ये आपण बोलतो, म्हणजे पूर्ण दिवस रात्र ते काम करतात. श्रमिक श्रम करुनी वस्तू त्या निर्माण, म्हणजे आता हे आता हे हे आहे श्रमिक आणि हे आहे श्रम, हे दोघी वस्तू काहीतरी निर्माण करत आहे. म्हणजे हे असं गवत वगैरे आपल्यासाठी खायला पिकवतात ना, ते अस तेच हे दोन लाईन त्याच्यावरच रिपीट झाली आहे. सह स्मरण करुनी त्यांचे अनेक सेवा खुशाल, म्हणजे आता हे दोन मुलं बोलत आहेत की स स्मरण करुनी त्यांचे, म्हणजे आपण आपण हे श्लोक बोलत आहोत, आपल्याला स्मरण होईल तेच, म्हणजे आपली बुद्धी. अनेक सेवा खुशाल, म्हणजे खूप सेवे आहे ते खुशाल लागतात त्यांना. उदर भरणी भरण वहावे चिंत होऊन या विशाल. आता ही जे बाई आहे ना, स्टूलवर हे झाली आहे, ती वरती चढली आहे, ती असं ही लाईन बोलत आहे. हे दोन लाईन त्याच्यावरच रिपीट झाले आहेत. आत्ता आपण त्याचे दुसरे पेज वाहू. हे शब्दार्थ आपले नॉर्मल ग्रोसरीज. वंदन तोंड, माउथ. वंदन म्हणजे तोंड, माउथ. कवळ घास, माउथफुल. कवळ म्हणजे घास, माउथफुल. मातृभू मातृभूमी, जन्मभूमी, मदरलँड. याचे दोन ऑप्शन आहेत, एक पण लिहिलं तरी चालेल. स्मरण आठवणे, रिमेंबर्स. म्हणजे स्मरण म्हणजे आपल्याला आठवणे, रिमेंबर्स. कृषीवल शेतकरी, फार्मर्स. कृषीवल शेतकरी, फार्मर्स. उदर पोट, स्टमक. उदर म्हणजे पोट, स्टमक. चित्त मन, माइंड. चित्त म्हणजे मन, माइंड. आता आपण हा एक कॉलम वाचला, आता सेकंड कॉलम. विशाल मोठे, बिग. विशाल म्हणजे मोठे, बिग. कृषी कर्मी शे शेतीचे काम, ॲग्रिकल्चर वर्क. शेतीचे काम, ॲग्रिकल्चर वर्क. आपण या मागच्या पेजवर पाहिलं, हे लोक शेतीचे काम करत होते, म्हणजे ॲग्रिकल्चर वर्क. श्रमिक कष्ट करना कर करणारे, कष्ट करणारे, कष्टकरी, वर्कर्स. म्हणजे जे कष्ट करतात ते असतात वर्कर्स. राबणे खूप कष्ट करणे. राबणे म्हणजे मी तुला तुम्हाला मागच्या पेजवरच सांगितलं होतं, राबणे म्हणजे खूप कष्ट करणे, टू वर्क हार्ड.
निर निर्मितात. निर्मितात म्हणजे निर्म निर्म करणे, तयार करणे, टू क्रीस. ठीक आहे. या निर्माताचा मतलब मीनिंग असते हे लाईन पूर्ण आहे. इथे कोणी तीन दिलंय, इथे दोन दिलंय, तसंच. अनेक सेवने, अनेक सेवे, अनेक सेवे मी तुम्हाला सांगितलं होतं. जेवणे, टू ईट. आणि हे पण टू ईटच आहे आन्सर, पण याचं जे पोट भरणे, जेवणे हेच सेम. उदर भरणं, पोट भरणे, जेवणे, टू ईट. धन्यवाद, धन्यवाद. आजचा आपण पाठ पूर्ण केला. धन्यवाद.